नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. माणगावच्या बाजारपेठेत आयडीया मोबाईल टॉवरला आग लागली आणि माणगावमध्ये एकच खळबळ उडाली. याचाच आढावा घेतलाय माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. माणगावमध्ये अनंत बिल्डिंगच्या टेरेसवर असणाऱ्या आयडिया कंपनीच्या रेंज टॉवरला 11 ते 11:30च्या दरम्यान अचानक आग लागली आणि त्यामुळे माणगाव बाजारपेठेमध्ये एकच खळबळ उडाली. यावेळी माणगावचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्नही सुरू झाले. त्यानंतर माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पुवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता आणि बहुउद्देशीय आपत्कालीन वाहन आणि संरक्षक टीम दाखल झाली होती. 12:30 वाजेपर्यंत पोलीस प्रशासन यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवण्यात आली. ही आग विझवण्यासाठी प्रथम माणगाव वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस शिवराजे बांडे आणि पोलीस निवास साबळे यांनी सर्वप्रथम जाऊन टॉवरचे चालू असलेले इंजिन बंद केले. ही आग टॉवरवर असलेल्या कनेक्टरने अचानक पेट घेतल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. या बिल्डिंगमधील आग जर आटोक्यात आली नसती तर त्याच बिल्डिंगमध्ये असणारे महावितरण कंपनीचे कार्यालय आणि त्याखाली असलेली माणगाव बँक ऑफ इंडिया शाखा यांचे कार्यालय तसेच व्यावसायिकाचे देखील फार मोठं नुकसान झालं असतं. पोलीस प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासन यांच्या प्रसंगावधानामुळे हा मोठा अनर्थ टळलाय. नगरपंचायत प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचे माणगाव तालुक्यातून सगळ्या स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.